Ganeshutsav आपल्यासाठी आनंद आणि उत्साह घेऊन येतो, त्याचबरोबर येतात गौरी. मंगळागौर म्हणजे आनंदाचा, उत्साहाचा आणि एकत्र येण्याचा सण. हा सण मुख्यतः नवविवाहितांच्या घरात साजरा केला जातो, ज्यात विशेष सजावट केली जाते. मंगळागौरच्या दिवशी विविध पारंपरिक खेळ खेळले जातात. आशा आणि आनंद यांचा गजरात हा सण साजरा होतो, ज्यामध्ये गाणी, नृत्य आणि आनंद यांचा मिलाप होतो. पारंपरिक मिठाई आणि विविध खाद्यपदार्थ हा या सणाचा खास भाग असतो. हे सर्व एकत्र करून सणाची विशेषता अधिकच वाढवली जाते. शेजाऱ्यांसोबत एकत्र येऊन या आनंद साजरा करण्याचा सण. आपल्या सणाच्या आनंदात सहभागी होण्यासाठी त्या ताईंनी आम्हाला मंगळागौर खेळ खेळण्यासाठी बोलवलं होतं. त्याचेच आज वर्णन मी या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मंगळागौरला विशेष महत्त्व दिले जाते, कारण हा सण महिलांच्या जीवनात सुखसमृद्धी, शांती आणि स्नेहाची कामना करतो. मंगळागौरला सण महिलांच्या सामाजिक जीवनातील एक महत्त्वाचा भाग आहे आणि या सणामुळे एकत्र येण्याचा आणि आनंद साजरा करण्याचा एक विशेष क्षण महिलांना मिळत असतो. सर्वजण एकत्र येऊन गाणी गातात, नाचतात आणि आनंदात सहभागी होतात. हा आनंद त्याचवेळी द्विगुणित होतो ज्यावेळी शेजारी आणि परिवार एकत्र येऊन मंगळागौरचे खेळ रंगवतात. मंगळागौर हा एक चांगला आनंददायी अनुभव आहे आमच्यासाठी. इथेच एकमेकांना मदत करणे, त्यांचे खाणे, कपडे आणि इतर गोष्टींबद्दल चर्चा करणे हे आपले खास मैत्रीचे बंध या सणावारांमध्येच अधिक मजबूत होतात. तर मैत्रिणींनो, तुमच्या लेडीज ग्रुपमध्ये गमती जमती आणि आनंद कसा वाढवावा याबद्दल तुम्हाला काय वाटते हे तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. या गमती जमती आणि हसण्याचे क्षण आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे असतात. गप्पा, खेळ यामध्ये केलेली मजा या नात्यात आनंदाची भर घालत असतात. विविध सण, उत्सव आणि पारंपरिक कार्यक्रमांमध्ये एकत्र येऊन साजरे करण्याची प्रक्रिया यामुळे आपल्या सर्वांच्या मैत्रीला आणखी गडद करत असते. त्यामुळे सांस्कृतिक आपली समृद्धीसुद्धा वाढत असते. एकमेकांना प्रेरित करणे आणि प्रोत्साहन देणे हा एक महत्त्वाचा भाग या सणावारांच्या निमित्ताने आपल्या सर्वांमध्ये घडत असतो. त्यामुळे स्त्रिया आपल्या उद्दिष्टांकडे अधिक समर्पित होतात. आत्तापर्यंत तुम्ही बघितलं असेल, अगदी मंगळागौरमध्ये जसे खेळ खेळले जातात त्याच पद्धतीने आम्हाला मंगळागौरचे खेळ जमत नव्हते, पण आम्ही टीव्हीवर समोर काही गाणी लावली होती मंगळागौरचे आणि त्याच बघून थोडंफार आम्हाला जमेल तसं खेळ खेळण्याचा प्रयत्न करत होता. पण त्यामध्ये खूप साऱ्या गमती जमती घडत होत्या आणि आम्हाला जसं जमेल तसं आम्ही खेळण्याचा प्रयत्न करत होतो. पण आम्हाला त्यामध्ये खूप आनंद मिळाला, खूप छान वाटलं. सगळ्याजणी एकत्र आल्या होत्या त्यानिमित्ताने. आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनातील कामे वगैरे सर्व सोडून अगदी या खास मंगळागौरच्या निमित्ताने सर्वजण एकत्र जमले होते आणि त्या निमित्ताने का होईना सर्वजण खेळ खेळत होते. अगदी लहानपणाची आठवण होते. आपण जसे लहानपणी छोटे छोटे का होतो त्यावेळेस जसे शाळेत खेळ खेळतो, पण मोठे झालेले आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात अशा खास त्यासाठी वेळ काढून असे खेळ खेळण्यात कोणीही जमा होत नाही. पण अशा सणावाराच्या निमित्ताने, मंगळागौरच्या निमित्ताने सगळ्या बायका एकत्र आल्या होत्या आणि हसी मजाक करत सर्व खेळ खेळत होते. थोडंफार आपल्याला जमेल अशा पद्धतीने सगळेजण प्रयत्न करत होते. खरंच खूप छान असतात आपले जे सांस्कृतिक परंपरा आहेत आणि सण उत्सव आहेत, त्यानिमित्ताने आपण आपला थोडासा जीवनात आनंद नक्कीच आणू शकतो असं मला वाटतं. म्हणूनच आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण आपले सर्व सण समारंभ नक्कीच साजरे केले पाहिजे आणि आपल्या मुलांनाही ही परंपरा रूढी समजावून सांगितल्या पाहिजेत की जेणेकरून आपले भारतीय सण उत्सव नेहमीप्रमाणे अविरत साजरे केले जातील. मला असं वाटतं मंगळागौर साजरा करण्याचा मूळ हेतू हाच आहे की महिलासुद्धा पूजनीय आहेत आणि त्यांनी त्यांचा सन्मान करावा, त्यांनी स्वतःसाठी वेळ द्यावा, त्यांचा व्यक्तिमत्व विकास या सगळ्या सणावारांमधूनच घडत असतो. मंगळागौर, ganeshutsav या सर्व सणांमुळे आपल्या मनाची शुद्धता साधली जाते आणि जीवनात एक सकारात्मक भावना निर्माण होते असे मला वाटते. सध्या वातावरण पावसाळी असले तरी उत्सवप्रिय माणसांना फारसा फरक पडत नाही. इथे आम्ही सर्व महिला सहभागी झालोच होतो, पण काही ज्येष्ठ महिलासुद्धा यामध्ये सहभागी झाल्या होत्या. इथे बघू शकता तुम्ही माझ्या सासूबाई आणि आमच्या बिल्डिंगमधील अजून 2-3 वयोवृद्ध बायकासुद्धा इथे आलेल्या होत्या आणि त्याही हे खेळ खेळण्याचा त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करत होत्या, पण त्यांनी यामध्ये सहभागी होऊन त्यांच्या पद्धतीने आनंद मिळवला. खरंच मंगळागौर हा सण महिलांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. या मंगळागौरमध्ये कळशी, सूप आणि लाटणं असे साहित्य घेऊन खेळ खेळले जातात. वटवाघूळ, फुगडी, बसफुगडी, आगोटा बागोटा, करवंटी, झिम्मा, सासू सुनेचं भांडण, साळुंकी, अडगळ पडगळ, अडगळ घुम पडगळ घुम, गाठोडे, लाटाबाई लाटा, दिंड, घोडा इत्यादी असे साधारणतः 110 प्रकारचे खेळ या मंगळागौर सणामध्ये खेळले जातात. मंगळागौर हे हिंदू धर्मातील एक व्रत आहे. मंगळागौर हा जो सौभाग्यवती स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यवृद्धीसाठी करतात. हा सण महिलांचे सामर्थ्य, ध्येय आणि सांस्कृतिक मूल्यांचा आदर करतो. हा सण महिलांमध्ये एकोपा तर वाढवतोच, कारण यामध्ये इतर नवविवाहित स्त्रिया एकत्र येऊन पूजा करतात आणि एकत्र असे येऊन खेळ खेळत असतात. या खेळांमध्ये महिलांचा सर्वांगीण व्यायाम तर होतोच, जो या धावपळीच्या युगात शरीराला फायदेशीर ठरतो. या खेळाच्या माध्यमातून महिला आपल्या भावना आणि संवेदना व्यक्त करत असतात.
मंगळागौरी व्रताचे पालन करून भक्तांना अधिष्ठात्री देवी गौरीचा आशीर्वाद प्राप्त करून आपल्या आयुष्यात सौभाग्य, आनंद आणि समृद्धी मिळू शकते. मंगळागौरीचे आगमन झाल्यावर मंगळागौरला विविध अलंकारांनी सजवले जाते. या गौरीच्या अलंकारामुळे ती अधिकच आकर्षक आणि दिव्य दिसते. अलंकार घालणे म्हणजे गौरीच्या उपस्थितीला मान्यता देणे, ज्यामुळे भक्तांच्या जीवनात उत्साह निर्माण होत असतो. नंतर गौरीपुढे अशा प्रकारे खेळ खेळून गौरीपुढे जागरणसुद्धा केले जाते. म्हणूनच महिलांच्या जीवनामध्ये मंगळागौर हा धार्मिक आणि सांस्कृतिक दोन्ही दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. कारण मंगळागौर या सणामुळे सामूहिक आराधन करताना महिलांचा आनंद आणि उत्साह तर वाढतोच, पण भक्तिपूर्ण वातावरणही तयार होत असते. मंगळागौरमध्ये सामूहिक स्तोत्रपठणाचे महत्त्व मोठे आहे. इथे वेगवेगळी गाणीही घेतली जातात, खेळ खेळले जातात. यामुळेच सगळे कुटुंब, मित्र आणि समाजातील लोक एकत्र येतात. यामुळे समाजात एकता वृद्धिंगत होत असते. खरं तर इथे तुम्ही बघितलं असेल, हे मंगळागौरचे खेळ खेळण्यात अगदी कोणीही परफेक्ट नाही आहे, पण जे काही आम्ही करत आहोत, खेळ खेळत आहोत, त्यातही प्रत्येकाला मजा येत आहे आणि आनंदही वाटतो आहे. हा सगळा मंगळागौरचा खेळ मागच्या वर्षीपासून या ताईंच्या घरी आम्ही साजरा करत आहोत. माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल, मी मंगळागौरचा असाच एक ब्लॉग शेअर केलेला आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यामध्ये सुद्धा आम्ही खूप मजा धमाल केली होती आणि असेच वेगवेगळे खेळ खेळले होते. यावेळी अजून आम्हाला जमेल तसे आम्ही खेळ खेळण्याचा प्रयत्न केला आहे. थोडेसे वेगळे आणि हटके खेळ आम्ही खेळत आहोत. त्यामध्ये हसी मजाक चालूच आहे. याच मंगळागौरच्या निमित्ताने आम्ही गणपती उत्सवही आहे आणि त्यानिमित्ताने मी बिल्डिंगमध्ये यावर्षीपासून दरवर्षी आम्ही असं अथर्वशीर्ष पठणसुद्धा घेण्याचं ठरवलं होतं आणि प्रत्येक घरी ज्यांच्या घरी गणपतीचे आगमन झालेले आहे त्यांच्या घरी अथर्वशीर्ष पठणसुद्धा घेत होतो. यामुळे आम्ही सर्वजणी या गणपती उत्सवात रोज दुपारी एकत्र येत होतो आणि अथर्वशीर्ष पठण घेत होतो. यामुळेच मला असं वाटतं की आपल्या भारतीय परंपरेतील प्रत्येक सण हा एक वैशिष्ट्यपूर्ण आणि महत्त्व देणारा आहे, कारण आपल्या आयुष्यात आपण त्या याच्यामधूनच आपला व्यक्तिविकास साधत असतो.
मंगळागौर शब्दातच शुभता दर्शवली आहे, जो या उत्सवाचा पवित्र आणि आनंददायक स्वभावाला अधोरेखित करतो. धार्मिक महत्त्वाशिवाय मंगळागौर हा बहिणीपण आणि सामुदायिक आनंदाचा उत्सव आहे. प्रत्येक प्रदेश त्याच्या विशिष्ट परंपरा आणि रीतिरिवाजांमध्ये हा सण साजरा करतात. पुणे, नाशिक, कोल्हापूर आणि मुंबई यासारख्या शहरांमध्ये विस्तृत आणि उत्साही मंगळागौर साजरी करण्याची परंपरा आहे. मंगळागौरमध्ये खेळले जाणारे खेळ ही एक अशी संधी असते जिथे युवा पिढीला सांस्कृतिक परंपरांची शिकवण दिली जाते. मंगळागौरला नैवेद्यासाठी एक श्रीमंत शाकाहारी जेवण तयार केले जाते, ज्यात पुरणपोळी, मोदक आणि श्रीखंड यांसारख्या विशेष पदार्थांचा समावेश असतो. या गणेशोत्सवासाठी मी माझ्या चॅनलवर अनेक मोदक वेगवेगळ्या पद्धतीचे रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे या चॅनलवर तुम्ही त्या रेसिपी नक्कीच जाऊन बघू शकता. आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे, पण माझ्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला मी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते, प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर असेच रेसिपीचे आणि ब्लॉगचे नवनवीन व्हिडिओ मी शेअर करत असते. मंगळागौरला जे नैवेद्याचे जेवण असते ते कुटुंब आणि मित्रांमध्ये सामूहिक केले जाते, जेणेकरून प्रेम आणि एकतेचे बंध मजबूत होतात. आमच्या शेजारी आलेल्या मंगळागौरच्या निमित्ताने आमच्या शेजाऱ्यांनी आम्हा जोडप्यांना मंगळागौरच्या नैवेद्याच्या जेवणासाठी आमंत्रित केले होते आणि आम्हीसुद्धा त्या जेवणाचा आस्वाद घेतला होता. या निमित्तानेच आपल्या नवीन नवीन ओळखी होतात, मैत्री वाढते. मंगळागौरचा गाभा त्याच्या आध्यात्मिकते, संस्कृती आणि मनोरंजनाच्याच मिलापात आहे. रंगीबिरंगी सजावट, सुरेल लोकगीत आणि महिलांचा उत्साही सहभाग या उत्सवाला आनंद आणि सकारात्मकता देतो. मंगळागौर हा सण पारंपरिक कलाप्रकार, खेळ आणि विधी जतन करण्याचे आणि पुढील पिढ्यांसाठी त्यांचे प्रचार करण्याचे एक माध्यम बनतो.
इथे शेवटी सगळे खेळ खेळून झाल्यावर मी आणि माझी सासूबाई गौरीची ओटी भरत आहोत. तिथे पूजा केली आणि त्यानंतर मी पूजा वगैरे सगळं झाल्यानंतर सर्वांनी एकत्रित काही फोटो घेतले. अशा प्रकारे आमची या वर्षीची मंगळागौर अतिशय गमतीशीर आणि छान आनंद देणारी आम्हाला सर्वांसाठी ठरली. तुमची सर्वांची मंगळागौर तुम्ही कशी साजरा केली ते प्लीज मला कमेंट करून सांगा, मला नक्की वाचायला आवडेल. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा.